नमस्कार, चला आज आपण पाहणार आहोत kala chana masala. चवीला म्हणताल ना एकदम जबरदस्त असा हा मसाला तयार होतो. तुम्ही पोळीसोबत, पुरीसोबत किंवा असंही याला खाऊ शकता. चवीला एकदम भन्नाट असा लागतो. चला तर मग लगेचच सुरुवात करू. तर सुरुवातीला आपल्याला घ्यायचे आहेत काळे चणे. तर मी वाटीभर एक चणे होते, रात्रभर भिजत घातले होते. सुरुवातीला चार पाच वेळेस स्वच्छ धुवून घ्यायची, रात्रभर भिजत घालायची. भिजले का एका कुकरमध्ये आपण याला घालून घेऊ. याच्यामधलं छान असे फुलले जातात, फुलले की लवकर असे शिजले जातात. त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला रात्रभरासाठी भिजत घालायचे, किमान सात आठ तास तरी भिजत घाला. आता पहा कुकरमध्ये चणे टाकून घेतले की एक इंच वर येईल इतकं आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये पाणी घालून झालं की कुकर गॅसवर चढवायचं आणि हाय हीटवर एक शिटी आणि लो हीटवर आपल्याला चार ते पाच शिट्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे एकदम छान हे शिजल्या जातं. पहा शिट्या आपल्या करून झालेल्या आहेत. आता कुकरमधली पूर्णपणे वाफ गेल्याच्या नंतर आपण कुकर हे काढून घेऊता. झाकण काढून घ्यायचं. पहा पाणी त्याच्यामध्ये आहे आणि हरभरे छान असे हे चणे आपले शिजले गेलेले आहेत. एकदम असं थोडीशी रगमध्ये आहेत. पहा या पद्धतीने छान मॅश एकदम झाले नाहीत आणि कच्चेसुद्धा राहिले नाहीत. आता मी पाणी हे वेगळं केलेलं आहे आणि चणे वेगळे केलेले आहेत. पाणी आपल्याला हेच घालून घ्यायचं आहे, एकदम पौष्टिक असतं त्याच्यामुळे. आता काय करायचं आहे आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे अद्रक लसूण याचं पेस्ट तयार करायचं आहे. तर दीड इंच आलं, चार हिरव्या मिरच्या, वीस ते पंचवीस लसूण पाकळ्या आणि अर्धा चमच जिरं इथं घालून घेतलं आहे. छान बारीक अशी पेस्ट करून घेतली. आता नंतर आपल्याला टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो पहा तीन आहेत लहानशा आकाराचे आणि जे चणे होते ना ते मी घेतलेले आहेत अर्धी वाटी. याचं पेस्ट करा म्हणजे मसाला एकदम छान असा मिळून येतो. तर पहा थोडंसं पाणी घालून मी पेस्ट केलेलं आहे. आता आपल्याला करायची आहे फोडणीची तयारी. तर कढईमध्ये मी चार माप इतकं तेल घालून घेतलं आहे. तेल छान गरम झालं, त्याच्यामध्ये दालचिनीचा एक तुकडा आणि दोन तेजपत्ते मी टाकून घेतले. त्याच्यानंतर अर्धा चमच जिरं, अर्धा चमच मोहरी आपल्याला घालून घ्यायची आहे. दोन्हीही फुलले की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कांदा. तर पहा तीन कांदे आहेत, बारीक असे कट करून घेतलेत मी. आता यालासुद्धा छान कलर बदलूजेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एकदम डार्क होऊ द्यायचा नाही, हलकासा कलर बदलू द्यायचा आहे. एक ते दीड मिनटासाठी छान हलवून घ्यायचं. नंतर आपण जे पेस्ट करून ठेवली होती ना लसण आणि अद्रकीची, ते याच्यामध्ये घालून घ्यायची. हिरव्या मिरचीची खूप छान चव लागते, ती सुद्धा आपण इथं घातलेली आहे मिरची. आता याला छान आपण परतून घेऊ त्या तेलामध्ये. परतून झालं की आपण जे पेस्ट तयार करून ठेवली होती ना टोमॅटो आणि चण्याची, ते याच्यामध्ये घालून घेऊ. त्याच्यामुळं काय एकसंधपणा येतो, टोमॅटोनं छान चटपट चव लागते. आणि जे चणे आहेत ना ते आपण मॅश केलेले नाहीत, तर अर्धी वाटी इतकी पेस्ट करून घेतलेली आहे, त्याच्यामुळे एकसारखा आपला मसाला तयार होतो. आता यालासुद्धा तेल सुटूपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तेल सुटलं की त्याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. तर सुरुवातीला मोठा एक चमच इतकं मी मिरची पावडर, नंतर अर्धा चमच धने पावडर, नंतर कांदा लसूण मसाला, नंतर जो घरी वापरता तो मसाला इथं घालून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हळद घालायची आहे, तर अर्धा चमच इतकी हळद घातलेली आहे. कलर सुंदरसा येतो त्याच्यामुळे. आता मसाले घालून झाले, छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये मसाल्याला. जो कच्चापणा असतो ना तो निघून जातो. अर्ध्या एक मिनिटासाठी आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून झालं, जे हरभरे आपण बाजूला करून ठेवले होते ते याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, अर्थातच मोठा अर्धा चमच इतकं मी मीठ घातलेलं आहे. चवीपुरतं तुम्ही कमी जास्त तुमच्या गरजेनुसार करू शकता. आता पहा मसाले छान याला मिसळले जावे, त्याच्यामुळं आपल्याला काय छान परतून घ्यायचं आहे. एक ते दीड मिनिटासाठी छान परतवत राहायचं. नंतर जे आपण पाणी काढून ठेवलं होतं ना चण्याचं, तेच याच्यामध्ये घालायचं आहे. पाणी फेकून द्यायचं नाही, एकदम पौष्टिक असं त्याचं पाणी राहतं आणि त्याच्यामध्ये चव असते. ते पाणी याच्यामध्ये घालून याला हलवून घ्यायचं आणि झाकण अर्धवट झाकायचं आणि याला शिजू द्यायचं आहे. एक दहा मिनिट छान शिजू द्यायचं आहे. आधी छान शिजले गेलेले आहेत, दहा मिनिट शिजले, अजून चवीला छान लागतात, छान शिजू द्यायचे आहे. तर पहा एक संद छान असा मसाला हा आपला तयार झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, सर्वात शेवटी त्याच्यामध्ये घालायची आहे कस्तुरी मेथी. हातावर छान चोळून घ्यायची आणि अर्धा चमच कस्तुरी मेथी याच्यात घालायची, भन्नाट चव लागते. त्याच्यानंतर कोथिंबीर घाला आणि अजून याला परतून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिटासाठी अजून परत याला असंच झाकण न झाकता शिजू द्यायचं आहे.
शिजून झालं की आपण परत याला काढून घेऊता आणि करू ते का तडक्याची तयारी. तर पहा, असंच आता आपण याला काढून घेऊता आणि एक छानसा तडका देऊता. तर तडक्यासाठी आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे. तर एक ते दीड चमच इतकं मी तेल गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत लसण. लसण पाकळ्या मी अशाच घातल्या, ठेचला वगैरे नाही. तर सात आठ लसण पाकळ्या आणि चार हिरव्या मिरच्या अशा उभ्या कट करून घेतल्या. छान हे फ्राय झाल्या की याच्यामध्ये घालून घेऊता, चवीला एकदम छान लागतात. बाहेर जे तुम्ही ढाब्यावर वगैरे चणा मसाला खाताना अगदी त्याच चवीचा हा चणा मसाला घरी तयार होतो. तर या पद्धतीचा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. पहा, दिसायला एकदम सुंदर आणि खायला एकदम छान असा हा चणा मसाला आपला तयार झालेला आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूता.